नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. पाहू शकता बघा, झेडपी भरतीचं पेसाचे जे काही वेळापत्रक आहे ते बदललेलं आहे. वेळापत्रकाची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, पेसा भरतीचे वेळापत्रक बदललेले, त्याविषयीची काय माहिती ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. बघा, जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती प्रक्रिया दोन हजार तेवीस. जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती प्रक्रिया दोन हजार तेवीसमध्ये आत्तापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यांमधील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील, बघा ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे परंतु त्या ठिकाणी बिगर पेसा क्षेत्रातील जी काही पद आहेत तर त्या पदांसाठी व रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधील आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के क्षेत्र कर्मचारी संवर्गातील परीक्षांचे सुधारित वेळापत्रक खालीलप्रमाणे. बघा, या ठिकाणी सुधारित वेळापत्रक आलेलं आहे. ठीक आहे. तर बघा, मुख्य सेविका पर्यवेक्षिका अठरा जुलै दोन हजार चोवीसला तुमची परीक्षा असणार आहे. अठरा जुलैला परीक्षा आहे. याच्या हॉल तिकीट्स देखील उपलब्ध झालेले आहेत. ज्यांनी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका पदासाठी अर्ज केलेला असेल त्यांनी हॉल तिकीट्स डाउनलोड करून घ्यायचे आहेत. हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बघा, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिलासाठी एकोणावीस व तेवीस जुलैला आता परीक्षा असणार आहे. अगोदर एकाच दिवशी परीक्षा या ठिकाणी होती एकोणावीस जुलैला, आता तेवीस जुलैला देखील या ठिकाणी ही परीक्षा आयोजित केली जाणार आहे. त्यानंतर आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्क्यासाठी जर आपण पाहिले तर बावीस व तेवीस जुलैला अगोदर होती, आता ह्या नं सुधारित वेळापत्रकानुसार वीस तारखेला, बावीस तारखेला आणि तेवीस जुलैला देखील तुमची परीक्षा असणार आहे आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्केसाठी. ठीक आहे. आता बघा, हॉल तिकीट जे आहेत ते पर्यवेक्षकाचे उपलब्ध झाले आहेत. लवकरच आरोग्यसेवक महिलांचे देखील उपलब्ध होतील, ज्यांची परीक्षा एकोणावीस तारखेला असेल त्या विद्यार्थिनींची. ठीक आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बघा, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारीसाठी चोवीस जुलैला परीक्षा होती फक्त. आता यानंतर सुधारितनुसार एकोणावीस व चोवीस जुलैला परीक्षा या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे आरोग्यसेवक पुरुष पं पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी पदासाठी. आणि कंत्राटी ग्रामसेवक यामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल नाही आहे. पंचवीस, एकोणतीस व तीस जुलैलाच परीक्षा होणार आहे. तर अशा पद्धतीचं सुधारित वेळापत्रक आलेलं आहे. वेळा वेळापत्रक व्यवस्थितरित्या बघून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळणार आहे की तुमच्या परीक्षा कधी असतील. ठीक आहे. तर बघा, काही विद्यार्थ्यांचे तेवीस जुलैला या ठिकाणी असतील, एकोणावीसला होतात अगोदर, आता तेवीस जुलैला देखील या ठिकाणी वाढ झालेली आहे. त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी बावीस व तेवीसला होती, वीस तारीख वाढलेली आहे आणि या ठिकाणी चोवीस जुलैला होती, आता एकोणवीस तारीख वाढलेली आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी सुधारित वेळापत्रक आलेलं आहे. व्यवस्थितरित्या बघायचं आहे तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केलेला आहे, त्या तुमच्या पदाचं ह्या ठिकाणी हॉल तिकीट उपलब्ध झालेलं आहे किंवा नाही चेक करायचं आहे आणि सुरळीतरित्या तुम्ही ज्या ठिकाणी तुमची परीक्षा असेल त्या ठिकाणी जाऊ शकता. तर अशा पद्धतीचं वेळापत्रक होतं. अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.